शाळेत जाणारी यांना सुरक्षित ठेवता येत नाही एवढं नाकर्तेपणाचं लक्षण महाराष्ट्रात यापूर्वी कुठल्या सरकारमध्ये आम्ही पाहिलं नाही कोणत्याही परिस्थितीत सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना देखील आता बाहेर गवायच्या पडताना सुरक्षित नाही याची भावना तयार झाली आहे आपण शाळेला आपली मुलगी पाठवली तर ती मुलगी सुरक्षित घरी येईल का अशी समस्या महाराष्ट्रात तयार झालेली आहे आणि दिवसेंदिवस हे महिलांचे आणि मुलींच्या वरचे अत्याचार वाढावे लागले आणि सरकार दुसरेच कामात करत आहे म्हणजे पाच पाच सात सात कोटी रुपये खर्च करायचे एसट्या पाठवायच्या लक्झरी बसेस पाठवायच्या महिलांना गोळा करायचं त्यांना पेटे घालून बसवायचं आणि त्यांच्यात आपला स्वतःचा उद्योग उभे करायचा आता महिला सुरक्षित नाही आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा आणि एका योजनेसाठी सगळं सरकार मागे लागले आणि सरकार असा शब्द वापरणं योग्य नाही पण त्याच्यात कॉन्ट्रोवर्सी तयार होईल पण सरकार एखादा म्हणजे ऑप्सी झालेलं आहे ह्याच्या हीच आपली योजना दुसरं काहीही नाही असं समजते पण दुसऱ्या बाजूने सगळ्या योजना थांबलेल्या आहेत सगळ्या योजनांच्या वरचे पैसे कपात व्हावे लागलेले आहेत अर्थ खात्याला रात्रभर झोप लागत नसेल की आता उद्याचा दिवस कसा काढायचा अशी विचित्र अवस्था त्या व्यवस्थेत यांनी निर्माण केलेली आहे आमचा कुठल्याही योजनेला विरोध नाही योजना राबवताना तारत्याने महिलांना शेवटच्या गरजू अशा महिलांना ही मदत पोहोचावी अशी आमची आ... असं म्हणायचं किंवा इलेक्शन ही लाडकी बहीण योजना याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीनं राबवता येईल असं आमचं मत महाराष्ट्र गुलाबी झालं वाटत महाराष्ट्र गुलाबी नाहीये पण सरकार गुलाबी झालेलं पंतप्रधान नरेंद्र जळगावचे काही प्रवासी नेपाळला गेले सत्तावीस जणांचा मृत्यू झाला एका प्रसार नेपाळमध्ये सगळ्या जळगाव जिल्ह्यामध्ये अत्यंत सन्नाट पसरलेला आहे झालेली दुर्दैवी घटना एवढी मोठी झालेली की जवळपास परेसा तालुक्यात मृत व्यक्तींची गावं आहेत आणि सरकार सेलिब्रेशन करायला तिथं जात आहे दुर्दैव नाही सेलिब्रेशन सरकार करते त्या ठिकाणी स्वतः पंतप्रधानांना आणून मोठमोठ्या मुट पद्धतीने सभा करते आहे ते तेवढी घटना घडली आहे म्हणजे सरकारला जर चाल असेल त्याची काही हे असेल तर सरकारने हा कार्यक्रम रद्द केला पाहिजे काही दिवस जाऊन दिले पाहिजे कारण सगळ्यात जळगाव जिल्ह्यात शोकाकुल आहेत आणि त्याच प्रचंड छाया त्या ऍक्सिडेंटची परिणाम जळगाव जिल्ह्या जनतेवर झालेला आहे मला वाटतं की सरकारने हा प्रसंग बघून ती व्यवस्थितचा कार्यक्रम टाळला पाहिजे किंवा नरेंद्र मोदी साहेबांना किमान सांगितलं पाहिजे असं झालंय कदाचित तेच स्वतः टाळले दुसरं असं एकनाथराव खडसे नेमके आता कुठे आहेत कारण आज त्यांच्या प्रवेशाची चर्चा होती पण त्यांना निमंत्रणच नाही तिकडं माहित नाही मला माझा अलीकडे संपर्क नाही आता पक्षात आहेत की नाही ते आपल्या एकनाथराव खडसे राष्ट्रवादीत आहेत की नाही त्यांनी त्या बाबतीत विधानं केलेली आहेत स्पष्ट आहे आपण आपली स्मरणशक्ती माग तुमच्या लक्षात काय आहे पण त्यांच्या बिहवर मी काय बोलणं हे आता योग्य नाही महाविकास आघाडीच्या मुंबईतल्या जागा वाटपाची कालपासून चर्चा आहे मुंबईतल्या छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी वीस जागा ठाकरे गटाने मागितल्याची चर्चा आहे सात जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार आहे आणि मग पोहल्याला नऊ जागाच काँग्रेसला मिळतील का अशी सुद्धा चर्चा केली जाते खरंच जागा वाटपाची मुंबईतल्या जागा वाटपाबाबत काय चर्चा झाली जागा वाटपाची बैठक झाली मी त्या बैठकीला नव्हतं आमची मुंबई प्रदेश कार्यालय पक्ष प्रदेश मुंबई प्रदेशची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष राखीताई जाधव आणि आमचे रवींद्र पवार साहेब हे त्या बैठकीला घेतलेले त्यामुळे मला तपशील माहित नाही काय चर्चा झाली मुख्यमंत्री चेहरा चेहरा आहे का पवार साहेब जे म्हटले ते अंतिम सत्य आहे त्याच्यावर परत चर्चा नाही उद्धव ठाकरे भीती आहे का उद्धव ठाकरे जाहीर व्यासपीठावरून बोलतात की नाही भाजपच्या वेळेस आमच्याबाबत जो घटना घडली म्हणजे जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला नाही तर जास्त जागा येऊ नये म्हणून अनेक जागा पाडल्या जातात उद्धव ठाकरे जाहीर व्यासपीठावरून बोलले की तुम्ही जो जाहीर करा त्याला पाठिंबा आहे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीस ला भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या अनेक जागा बंडखोर उभा करून पाडण्याचा उद्योग केला आणि त्यामुळे उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षावर अनेक कारण आहेत त्यातलं हे एक कारण आहे त्यामुळे ते त्यांची ही रास्त अपेक्षा आहे की महाविकास आघाडीत आता लोकसभेला आम्ही सगळ्यांनी एकत्रित काम केलं कुणीच असा लढाव केला नाही किंवा के वेगळी भूमिका केली नाही तर विधानसभेच्या वेळी तेच मूळ राहावा आणि सर्व पक्षांनी एकत्रित काम करावं असा त्यांचा उद्देश आणि प्रयत्न आहे त्या चुकीचं आहे असं मला वाटतं इच्छा आहे की पक्षाच्या झालेल्या संजय सर बोलताना असं म्हणाले की जयंत पाटलांना रोहित पवारांची भीती आहे आणि संजय शिरसा शिवसेनेचे आमदार जयंत पाटलांवर रोहित पवारांची भीती आहे त्यामुळे ते कदाचित भाजपचे नेत्यांची भेट घेत असावीत की ज्येष्ठ नेत्यांचा पक्षामध्ये अपमान केला जातोय असं कदाचित ते सांगत असावेत किंवा जयंत पाटील भाजपाच्या वाटेवरती आहेत असे सुद्धा एक असं संजय शिरसा तुम्हाला काय वाटतं सांगा तुमच्या सांगू मला विचारते तुम्हाला काय तुम्ही पण समाजातले प्रमुख ते करा तर तुम्हाला काय वाटतंय नाही मध्ये विमानतळावर भेट झाली होती काही चर्चा हो नव्हती तो पण त्यांच्याशी संपर्कात राहतो <laughs> <laughs> जनजी पाटलांकडे भरपूर काही लोक जाऊन येतात सगळ्याच पक्षाचे आमदार आजी माजी मी त्यांना काही ना तिकीट हवी ना सेटलमेंट हवी कारण लोकसभेत अनेकांनी असे सेटलमेंट केलेले सगळ्यांनी बघितलेला मग तो फॅक्टर तुम्हाला महाविकास आघाडीला त्रासदायक होणार नाही पाटील हे राजकीय दृष्ट्या योग्य त्या पद्धतीनं का त्यांची पावलं चाललेली असतील आणि त्यांच्या वक्तव्य देखील आपल्या सगळ्यांच्या समोर आहे त्यामुळं त्यांची भूमिका ती आहे त्यामुळं बघू काय होते आरक्षणा संदर्भात वक्तव्य केलं त्याचं तुम्ही समर्थन करता दो करता, दो। करता, दो, करता, का तो, तो। करता का म्हणजे विचारलं करता मराठा आरक्षणाबाबत नाही नाही ते काय म्हंटले ते असं मराठी वाघ आहेत मराठी वाग आहे आरक्षण आरक्षण काढलं कुठून मराठ्यांनी महाराष्ट्र आणि देश आरक्षण काढलं असं ते भूमिका मांडत असतात त्याच्यावर प्रत्येक भूमिका मी प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे असं मला त्यांचं वक्तव्य योग्य आहे काय वाटतं त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे त्यांनी त्यांची भूमिका मांडली त्याच्यावर बोलायची काय गरज आहे असं आहे की त्याचा परिणाम काय धोरणात्मक दृष्ट होत असेल तर त्यावर बोलायला विषय काढलाच तर सांगली जिल्ह्यातल्या सर्वच नेत्यांनी ने भिडे गुरुजींना सोयीनुसार आपापल्या पद्धतीने वाढवलं मोठं केलं खतपाणी घातलं पण तेच भिडे गुरुजी आज सामाजिक स्वास्थ्य बिघडू पात आहेत अनेकदा त्याचा पात कोण घ्या ना राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी दंगली सुद्धा त्यांच्या गुरुजींच्या वेगवेगळ्या हे जे प्रकार आहेत त्याला कोणीही सांगली जिल्ह्यात समर्थन करत नाही तुमचा गैरसमज आहे की तिचं कोणी त्यांना समर्थन करत आता त्यांनी काय बोलायचं आंबे खाल्ल्यानंतर मुलं होतात इथंपर्यंत उडी पडते त्या बाबतीत त्यांच्या विधानावर प्रतिक्रिया करणं देणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही मराठा समाजाचं आरक्षण मराठा समाजात आजही मोठी बेकारी आहे मराठा समाजातल्या युवकांना संधी मिळत नाही अशी मानसिकता आहे आणि म्हणून एक मोठं आंदोलन महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे त्यामुळं ठराविक पुढारी मोठे झाले म्हणजे समाजला संधी मिळाली असं नाही मराठा समाजात देखील समाज दारिद्र्य अल्पभूधारकपणा आणि अनेक समस्या आहेत त्यामुळे मराठा समाज आज आरक्षणाची मागणी करतो त्यामुळं त्यांनी काय म्हटलं याच्यामुळे परिस्थिती बदलत नाही असं मला वाटतं आमदार जो असेल जुनर मधला तो शरद पवार साहेबांच्या पुढचा आमदार जो असेल तो शरद पवार साहेबांच्या विचारांचा असेल मला माहित नाही की त्यांच्या मनात काय माझे काय त्यांच्याशी संपर्क नाही अतुल बेनक्यांची त्यामुळं त्यांच्या मनात काय मला माहित नाही त्या मुगाच त्यांच्याविषयी माहिती योग्य नाही काय फ्लेक्स कोण लावत अतुल बेनकेनं माहित नसणाऱ्या माणसानं पण फ्लेक्स लावले असत त्याला वाटलं असेल यांचे फोटो लावू यांचे सगळ्याच गोष्टीत विचार मला नाही पण त्यांच्या मनात काय माहितीच आपली गडबडीत काहीतरी कोणाबद्दल तरी बोलणं योग्य नाही असं म्हणाले शरद पवारांवर आरोप करतात राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर राज्यामध्ये जाती जंगली जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढतात काल शरद पवारांनी उपस्थित महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना शपथ दिली ते असं म्हणाले की राज्यामध्ये जातीपातीचं राजकारण कुठं वाढला आणि शक्ता कसल्या देत आहे राज ठाकरे राज ठाकरे यांच्या म्हणायला काही अर्थ नाही काही जातीपातीचं राजकारण आहे सर्व जाती धर्मांना घेऊन शरद पवार साहेब आयुष्यभर चाललेले आहेत हे सगळ्या आणि देशाला आहे आज पुरोगामीत्व टिकवण्यासाठी महाराष्ट्र शरद पवार साहेब पूर्ण तक आज काम करत आहेत त्यामुळं जातीपातीचं राजकारण दुसरी लोक करतात त्यांच्याविषयी त्यांनी बोललं तर मी समजू शकतो पण साहेबांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही वेगवेगळ्या धर्मातल्या समाजातल्या जातीतल्या लहान माणसांना पुढं आणून मोठं करण्याचं काम हे पवारसाहेबांच्या सारख्या नेत्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या पटलावर कदाचित वेगवेगळ्या पक्षात लोक असतील पण वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळ्या जातीची लोक आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर काम करतायत त्यातल्या बऱ्याच जणांनी पवारसाहेबांचं बोट धरून प्रवास केलेला आहे हे महाराष्ट्राला आहे त्यामुळे त्यांच्या आरोपात काही तथ्य ता आहे असं मला वाटतं करायचं लोकांना तेच सांगायचं म्हणजे लोकांना सतत बोलल्यावर पडतं असं प्रकार असतात हे प्रचाराच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत थँक्यू सर थँक्यू सर थँक्यू थँक्यू बद्दल थँक्यू